स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील आयजीएम रुग्णालयातील अत्यावश्यक असलेली सिटी स्कॅन सेवा आज सकाळी बंद करण्यात आल्यानं रुग्णांमध्ये मोठी खळबळ उडाली. दररोज 40 ते 50 रुग्ण या चाचणीसाठी या केंद्रावर अवलंबून असतात. मात्र संबंधित खाजगी कंपनीचे 4 ते 5 महिन्यांचं थकीत बिल शासनानं अदा न केल्यानं कंपनीनं सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. परिणामी रुग्णांना गैरसोयीचा सामना करावा लागला. संबंधित कंपनीनं राज्यामध्ये 43 ठिकाणी भागीदारी तत्वावर सिटी स्कॅन सेवा सुरू केली आहे. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आयजीएम आणि गडहिंग्लज या दोन ठिकाणी सिटी स्कॅन सुरू आहे. मात्र संबंधित कंपनीचे 4 महिन्याचं बिल थकलं असल्यानं 5 एप्रिल रोजी शासनाला पत्राद्वारे सूचना देत बिल अदा न झाल्यास सेवा बंद करण्याचा इशारा दिला होता. परंतु प्रशासनानं वेळेत योग्य तो प्रतिसाद दिला नसल्यामुळं कंपनीनं आजपासून सेवा थांबवली. त्यामुळं अचानकपणे सिटी स्कॅन सेवा ठप्प झाल्यानं रुग्णांना खाजगी लॅबमध्ये जावं लागलं, ज्यामुळं त्यांच्यावर आर्थिक भार देखील पडला. रुग्णालयात सकाळपासूनच सिटी स्कॅनसाठी आलेल्या रुग्णांची गर्दी झाली होती. मात्र सेवा उपलब्ध नसल्याचं समजल्यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली, तर काही रुग्णांना वेळेवर निदान न झाल्यामुळं वैद्यकीय उपचारांमध्ये अडथळे आले. या प्रकरणामुळे अत्यावश्यक सेवेमधील प्रशासनाची दिरंगाई पुन्हा एकदा दिसून आली. आर्थिक व्यवहारातील उदासीनतेचा फटका थेट रुग्णांवर बसत असल्याचं चित्र निर्माण झालंय. सिटी स्कॅनसारखी अत्यावश्यक सेवा पुन्हा सुरू होण्यासाठी प्रशासन आणि संबंधित कंपनी यांच्यात तातडीनं तोडगा काढणं अत्यंत गरजेचं आहे. आयजीएम रुग्णालयात दररोज 40हून अधिक रुग्ण सिटी स्कॅन करण्यासाठी येत असतात. सध्या सिटी स्कॅन सेवा बंद ठेवण्यात आली असली तरी अत्यावश्यक रुग्णांची तपासणी सुरू असल्याचं कंपनीकडून सांगण्यात येत आहे.